Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
म्हणजे वेलांची साईज वाढली, मुळ्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ झाली, काळोखी वाढली आणि वेलांना सेटिंग फुलांची संख्या वाढली, पानाची रुंदी वाढली.
वाढ झाली, काळोखी वाढली, पानाची रुंदी वाढली,
हे असे एका वेलाला, हा वेल आहे त्याला 5 ते 6 फळं सेटिंग आहेत ह्या वेलाला. रामकृष्ण हरी. शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहेत आज जलालपूर येथे श्री काळेसाहेब यांच्या प्लॉटवरती. तर 15 दिवसापूर्वी काळेसाहेबांनी आपलं रामागोल्ड मायक्रोट्रेंट स्टीम ग्रो आपल्या Rama Agrotechच्या प्रतिनिधी श्री संदीप खारतुडे यांच्या माध्यमातून त्यांनी वापरले. तर रामागोल्ड मायक्रोट्रेंट स्टीम ग्रो वापरल्यानंतर काळेसाहेब, तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये काय बदल जाणवला?
काळोखी, सेटिंग, साईज वाढली,
सेटिंग, काळोखी, म्हणजे वेलांची साईज वाढली. तर हे एक स्प्रे फक्त तुमचा वरून झालाय आणि खालून नॅनोशक्ती आणि रूट मॅजिक तुम्ही खालून सोडलेले, तर तुम्हाला बदल 100% जाणवला त्याच्यामध्ये.
हे वरून झाले ज्ञानशक्ती सोडलं. हो, मुळ्या वाढल्या पांढऱ्या, वाढ झाली, काळोखी वाढली,
मुळ्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ झाली, काळोखी वाढली आणि वेलांना सेटिंग फुलांची संख्या वाढली, पानाची रुंदी वाढली.
पानाची रुंदी वाढली.
म्हणजे तुम्ही Rama Agrotechचे जैविक उत्पादन वापरल्यानंतर जो रिझल्ट मिळाला तुम्हाला त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहेत.
100%.
बदल वाटतो आम्हाला.
आणि तुम्हाला आता काय अपेक्षित आहे ह्या वेलामध्ये किंवा याच्यामध्ये खरबूज प्लॉटमध्ये तुम्हाला काय अपेक्षित आहे आता?
किंवा टनीच वाढलं पाहिजे, साईज वाढली पाहिजे, हीच अपेक्षा आहे.
हां, टनेज आणि साईज वाढली पाहिजे. तर आज आपण ह्या वेलाला, आज खरबुजाच्या वेलाला आपण पाहू शकता जवळून की एकच वेल आहे, 1 2 3 4 5, 5 फळं सेटिंग आहे तिथं. 1 2 3 4 5 6. हे असे एका वेलाला हा वेल आहे त्याला 5 ते 6 फळं सेटिंग आहेत ह्या वेलाला. हे आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जैविक उत्पादनात त्यांनी सांगितलं काळे साहेबांनी त्याप्रमाणे फळांची क्वांटिटी, फुलांची क्वांटिटी आणि वेलाची लांबी वाढली. तर ह्या वापरलेल्या याच्यावरती तुम्ही 100% समाधानी आहात.
समाधानी आम्ही.
धन्यवाद. आणि इतर शेतकरी मित्रांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
होय, वापरा, चांगलं आहे, मुळे वाढते, पाण्यात प्लॉट वापरले बोंद्रे साहेबांनी,
तुमच्या शेजारी पण कांद्याच्या प्लॉटला वापरलेले, त्यात तुम्हाला काय बदल दिसला रासायनिक प्लॉटमध्ये आणि आपल्या जैविक उत्पादनाच्या प्लॉट?
साईज वाढली त्यांची, उंची वाढली, पाती संख्या वाढली.
कांद्याची साईज आणि उंची वाढली. म्हणजे तुमचं ते प्लॉट पाहून तुमचा विश्वास आहे का नाही Rama Agrotech?
समाधान आहे.
100%.
हो,
उत्पादन तुम्ही कंटिन्यू प्लॉट निघेपर्यंत वापरणार का?
वापरणार. हो.
तर आपण हे Rama Agrotechचे जैविक उत्पादन लास्ट म्हणजे प्लॉट हार्वेस्टिंग पर्यंत आपण अगदी विश्वासाने खात्रीशीर वापरणार आहे.
हो, आम्हाला विश्वास आहे ना.
तर ते विश्वासाने तुम्ही वापरणार आहे. तर आपण एक महिन्यानंतर पुन्हा या प्लॉटवर एक शूटिंग घेऊ.
हो.
ह्याची झालेली साईज आता आहे 300 ग्रॅमपर्यंत. तर आपण त्या एक महिन्या शूटिंग नंतर आपण तो बदल बघू की बायोसमृद्धी, निमकरंज, सायझर, रामागोल्डचे स्प्रे घ्यायचे आपल्याला.
हो,
तर एक महिन्यानंतर पुन्हा एकदा आपण या प्लॉटवरती शूटिंग घेऊयात. धन्यवाद.
धन्यवाद.